तर आज खूप अ, खुशीचं वातावरण आहे आमच्या घरी. तर काहून तुम्ही फोटो बघितला असणार आहे की आज आपल्या सानूचा शाळेत सत्कार करण्यात आला. म्हणजे की तिचा आज एक श- दहावीमध्ये पहिला नंबर आला सानूचा. आणि हे दोन मुलं आहे की हे तर यांचासुद्धा म्हणजे दुसरा तिसरा नंबर आला. तर अ, नमस्कार सगळ्याला, कशा असाल? मस्त असणार आहे. तर आमच्या इकडे की आज की खूप वारा जाऊन सुटलं. तर या बाचीन काहून वारा जाऊन सुटायला काय सांगा. आणि आज आम्हाला खूप मोठं काम करणं होतं, म्हणजे आज खूप खुशीचा दिवस आहे. आज दिवस काय ताई, तर आज आपल्या सानूचा शाळेत पहिला नंबर पहिला नंबर आला. तर तिचा तिचा सन्मान करायसाठी तिला शाळेतसुद्धा बोलवलं होतं. तर ती गेली ती आम्हाला आज कुऱ्याला जाणं होतं. काय बेटा, हो का? तर आम्हाला आज कुऱ्याला जाणं होतं, म्हणजे आता घंटाभरानं आम्ही निघणारच होतो आता. पण हे वारादन एवढं सुटलं, मला काय सांगा, जर कधी निवारलं तर नक्की जाऊ कुऱ्याले. आता तुम्ही म्हणता कुऱ्याला कशाला जायचं, तर जो आपल्या सानूचा पहिला नंबर आला ना, त्याचा तिचा सन्मान करणार होते कुऱ्याले. म्हणजे आमच्या गावातले स- शाळेतले सर लोक हे सगळे ते कुऱ्याला जाणार होते सन्मान करायसाठी. पण तुम्ही पाहू शकता इतकं आभाळ येईल इकडं. आणि आज आमच्या सानूवरती खूप मोठं गर्व व्हायला लागलं. तर तुम्ही म्हणता कशाचं आज म्हणजे असं वाटत नव्हतं की तिचा पहिला नंबर येईल म्हणून. आणि ती तिला समजा सर लोक तिकडे बोलवतील, तर तिला मी म्हणलं होतं आम्ही की जसं काही शाळेत आपण गेलो तर थोडासा शूट घेऊ म्हणून, पण तिथे काही जास्त कार्यक्रम केला, फक्त तिला एक बुके दिलेला आहे. जसं की तुम्ही यूट्यूब बघितलं असणार आहे, तिला ते फुलं देऊनच तिचा सत्कार केला आणि मग तिला तिकडं याला बोलवलं होतं कुऱ्याले. पण आता तिकडं जावं होतं की नाही काय सांगा. आता बघा किती आभाळ व्हायला लागलं. बेटा इकडं वळ बेटा, बघा किती आभाळ आलेले, पूर आभाळ यायलं. बघ. आणि आम्हाला माहित नव्हतं की तिला राणी पुढे खाली उतरता काय तुम्ही? तुम्ही खाली उतरता दोघं जण? हव्यान डायरेक्ट खाली चालले असाल, एवढे हवा सुटायला खाली उतर ना तू, खाली उतर नाही की नाही मी वर येऊ. आज नाही तिची मम्मी जायला गाव आले नाही, तिकडे काय नेलं नाही, नाही ती आमच्याकडेच राहिलेलं आहे. चला उतरा, चला खाली बरं, नाही चला खाली, चला खाली चला. चल तू राणी, मी तुला मारेन पण राणी, तुला इकडं म्हणे आहे की नाही? चला चला. आता वावर गिवर चेक झालेले आणि आमच्या घराचं काम सुद्धा चालू आहे. तुम्ही म्हणसान ताई आपल्या सानूचा सत्कार करत आला, तर मग तुम्ही जासान की नाही जासान? तर आम्हाला जायचं आहे, पण काय करसान, कारण की तिचे पप्पा जाणार तिच्यासोबत, पण ते आम्हाला असं काही माहीत नव्हतं की तिचा पहिला नंबर आला म्हणून. तर सकाळी आम्हाला साडेआठ वाजता नऊ वाजता फोन आला तिचा सर लोकांचा की सानू, जसं की श्रुती, तिला आमचे सानू म्हणतो पण तिचं नाव श्रुती आहे, की तुला शाळेत तुझा नंबर आला तुझा सत्कार करण्यात तुम्ही शाळेत येऊ शकता. तर मग तिला शाळेत जाणं होतं आणि तिच्या पप्पांना आम्ही म्हणजे सर लोकांनी सांगितलं की कुऱ्याला तुम्ही तिले घेऊन यायचा म्हणे. तर तिचे पप्पा जाणार होते, पण त्याच्या अगोदरच सोनलचे पप्पा आठ वाजताच यायला गेले मलकापूरला. तर जसं मलकापूरला कशा गेले, तर जे आमच्या तुरी ना त्या इकायला घेऊन गेले. ते म्हणे मी येऊन जाईन म्हणे तीन वाजेशी, पण तीन तर वाजून गेले आता आणि ते अजूनसुद्धा आले नाही. तर ते मला म्हणले तूच घेऊन जाय, पण आता तुम्ही सांगा मला पाच वाजता जाणं होतं तिकडं कुऱ्याले. तर हे वारावदन बघा किती समजा किती आभाळ बदली आली. तर आता काय करा मग सुचान नाही. आता मला तर वाटतं एवढं वारावदन जायला पूर्ण नाही, कारण लहान लेकरं आपल्यासोबत. आता म्हणतात ऋतूला घरी ठेवा, पण ऋतूला घरी ठेवा खरी गोष्ट आहे, पण इकडे एवढं असेल तर कुऱ्याकडे किती असेल. त्याच्याकरता मला असं वाटतं की काही जाऊ नये, कारण खूप वारावदनचा विचार हे म्हणजे वाटायला लागलं. आणि आज खूप म्हणजे की आपल्या जे करून जे शेतकरी आहे ना त्यांच्या मुलींनी नाव काढलं. तर म्हणजे नववीत पहिला नंबर आला तिचा आणि दहावीत सुद्धा आला. तर आता काय कोणता विषय घेते काय घेते काय सांगा आता, तर बघू आता आपण. तर आताच वरचं आवरावर केलं म्हणजे त्या पोत्याला पातळ्या होत्या त्या झाकून ठेवल्या गव्हाच्या, कारण की पाणी पे पडायची शक्यता आहे. इकडं चहा सुद्धा ठेवेल श शेगडीवरती, तर चला चहा पाणी करून घेऊया. आणि म्हणले तर कसं आहे की बा जसं की आमच्या घरामध्ये जसं की माझ्या म्हणजे म्हणजे जालन्याला, आता पुण्याला गेले ते पण जालन्याची गोष्ट सांगतो मी, की आमच्या आईच्यात बी कोणाचाच नंबर आला नाही. बाकी माझ्या बहिणीचा नाही, माझ्या भाऊचा नाही किंवा लहान भाऊचा नाही, माझा नाही, असा कोणाचाच नंबर आला नाही. बाकी आईचा बी नाही, दादाचाही नाही. आणि जसं आमच्या I D जसं की माझ्या ननंद दोन नंदाचाही, सोनलच्या पप्पाचा शाळेत जास्त काही जायलाच नाही आहे, आणि माझ्या देराचा असा नंबर कोणाचाच आला नाही आहे. म्हणून इकडंसुद्धा खुशी आहे आणि तिकडंसुद्धा खुशी आहे, कारण की तिकडंसुद्धा म्हणतात बरं झालं नंबर आला आईचा. आणि आमच्या घरीसुद्धा म्हणजे सगळं खुशीचं वातावरण आहे. म्हणजे अजूनही आमच्या खानदानमध्ये म्हणलं तरी चालतं की बा कोणाचा नंबर नाही आला ना सानूचा नंबर आला. तर खूप मोठी गोष्ट आहे ही की बा एका शेतकऱ्याच्या मुलीनं नंबर काढून दाखवला. आणि जिकडे तिकडे त्याच गोष्टी चालू आहे की आपल्या म्हणजे की संतोष वंजारीच्या पोरीचा नंबर आला, श्रुतीचा नंबर आला, सगळीकडे हेच वातावरण चालू आहे. आणि आमच्या एटासुद्धा. तर म्हणलं आज चला, आज चतुर्थीसुद्धा आहे आणि एवढी चांगली बातमी मिळाली आपल्याला. पण एक मूळ आप झाला, कारण की जो मी तुमच्यापाशी व्हिडिओ टाकणार होते ना, म्हणजे आपण तिकडे जाऊ म्हणलं कार्यक्रमाचा थोडासा व्हिडिओ घेऊ, पण तसं आम्हाला काहीच करता आलं नाही, कारण की आता पाच तर वाजेल आहे आणि भरपूर सारा आभाळ येईल. तर आता तिकडं तर काही आमचं जाणं होणार नाही, कारण की वार वारा जाण्याची शक्यता नाही आहे. आणि दोघी मालिका कुठं जा म्हणून तिला नाही म्हणलं मी, म्हणलं जाऊ दे पाहू म्हणलं नंतर आता, कारण की इतक्या लांब म्हणजे तर इथून दहा पंधरा किलोमीटर आहे आणि गाडीनेच जाणं पडणार आहे, कारण घरी कोणीच नाही आहे. माझ्या देरासुद्धा नेलं असतं, पण ते सुद्धा ते तुरी इकायला जायला. तुम्ही तर बघितलं असणार दाजीचा व्हिडिओ.
तुरीचा. ते तुरी विकायला जायले तर ते आणि त्यांना ऐन टायमावर ते माहीत पडलं, म्हणून ते काय तिकडे ते म्हणजे हे बी कॅन्सल करू शकत नव्हते, हे बी कॅन्सल करू शकत नव्हते. ते मला म्हणे तूच घेऊन जा म्हणे सानूले. मला बरं मीच घेऊन जाते सानूले, पण मग जाऊ कशी, कारण की वारा उदळणार आहे. मला जाऊ दे आता, म्हणून मी काही गेले नाही. पण तिला खूप राग आला. आणि तुम्ही सांगा एवढं वारावदन मी कसं काय तिला घेऊन जाऊ, कारण की खूपच वारावदन सुटायची, वारावदन आहे पण पाणी यायची शक्यता आहे खूप जोरदार. आणि विजासुद्धा कडकडायला लागल्या, आभाळसुद्धा गरजायला लागलं. आणि आता बाई झोपली घरात जाऊन, आणि घरी मेन म्हणजे माणूस नाही आहे, मग कसं काय जा तुम्ही सांगा इतक्या लांब. तर मी तिला नाही म्हणलं. आणि मेन म्हणजे तिथं कोणते तरी हॉल म्हणाले, तर त्या हॉलमध्ये जाणे कार्यक्रमासाठी, तर तो हॉलसुद्धा मला माहीत नाही आहे, मी कुठं तिला घेऊन हुंडू. जसं तर जाणार तर होतीच, मग मी कोणावर विचारपूस करून येत होते, पण आता आभाळ मरणाचं येले, वातावरणसुद्धा बदलेले, अशा टायमाला कुठं हे करत बसा, म्हणून तिला मी नाही सांगितलं. म्हणलं जाऊ दे, आपण काही जाऊ नये. बाकी तिच्या मैत्रिणीचा सुद्धा फोन आला, तर तिच्या भाऊसोबत जात होती, तिनं सुद्धा नाहीच म्हणलं, कारण ती म्हणे माझा भाऊ नाही म्हणतो म्हणे इतक्या वारा उदानाचं, आणि गाडी गाडी चालू नाही फटफटी, कारण ते सुद्धा नाही म्हणले. म्हणजे दोघं जण नाही झाला, पण ज्याचा तिसरा नंबर तो कदाचित जाऊ शकतो, कारण तो मुलगा आहे ना, तो कुठेही जाऊ शकतो. तर या दोघं जण काही चालले नाही. आता सर काय म्हणते याचं काही मी काय सांगू शकत नाही. तर म्हणलं चला आज काहीतरी गोड करूया तिच्या मनपसंत. तर आता बघू आता काय म्हणते काय नाही. तर बाकीचे पप्पाला सांगेल मी काही आणजा म्हणलं खायला गोड, तिकडे गेले तर. तर तिकडं सुद्धा पाणी न्यारे चालू आहे. आणि हराशीमध्ये काय तुरी वल्या झाल्या की नाही झाल्या काय सांगा, फोनसुद्धा उचला नाही, कारण खूपच गडबड तिकडं सुद्धा. इथून मलकापूर असेल तरी चाळीस किलोमीटर, तिकडे ते मलकापूरला तुरी घेऊन जायले. चला म्हणलं लवकर लवकर स्वयंपाक करूया, कारण की चक्रीवादळाची सुद्धा शक्यता आहे आणि लाईट नाही जाती. आता गेली लगेच आली, आणि वादळ चक्रीवादळ पाणी पावसाचं लवकर लवकर स्वयंपाक करून घेतलेला पुरतं. तर मला पटकन स्वयंपाक करून घेऊ. पहिले मामाला चहा देऊन, मामाला आता चहा देऊन देते. अजून खूप साऱ्या अशा गोष्टी तुमच्यापर्यंत, म्हणजे आता तुम्हाला मी कसं सांगू मला समजा नाही, कारण खूप असं खुशी होती की बा आपली मुलगी शाळेत पहिला नंबर आला म्हणून. तिचा वाटत नव्हतं तिचा पहिला नंबर येईल म्हणून, कारण की असं वाटायचं की एकोणऐंशी टक्क्यावरती थोडी नंबर येऊ शकतो, कारण याच्या पुढं खूप आहे, पण हिच्या पुढं कोणी गेलंच नाही, हिच्या खालोखालच आहे. जिचा पहिला आला तिचा एकोणऐंशी आहे, तिचा दुसरा आला तिचा सत्याहत्तर आहे, आणि जे सतरा तिसरा आला ना त्याचा पंच्याहत्तर आहे, याच्यावरतीच अडकेले. आणि आमच्या टायमात सानूचाच आला, जे तिच्यासोबत मुली होत्या त्यातल्या दोन मुली तिचे कमी आले, आणि हिचा हीच पुढे सगळ्यात. आणि आपला रुदू आहे वरती धाब्यावरती, तिच्या आबासोबत बसेल. म्हणलं आबाला मला वर बसा त्याला घेऊन, वारावधान शक्यता तर मला वरच बसा, कारण पत्रसुद्धा घातलेली एक नळ्यावरती. तर चला मग व्हिडिओ का जास्त मोठा नाही करते, पहा गेली लाईट, काय करसा लाईटचा असाच प्रॉब्लेम आहे, लाईट गेली आता. चला मग व्हिडिओ का जास्त मोठा नाही करणार, व्हिडिओ एवढाच करणार. व्हिडिओ कसा वाटला नाही कमेंट करून सांगा, आणि आपल्या सानूला शुभेच्छा द्या तुम्ही, कारण ती कमेंट वाचून थोडंसं मन तिचंही होऊन जातं, तर तिला तुम्ही समजून सांगा की बुवा नाराज होऊ नको म्हणून. आता एवढा तुम्ही सांगा बघा आभाळ किती येईल, खूप सारा आभाळ येईल. तर बघा चला मग आता लाईटसुद्धा गेली, आभाळसुद्धा येईल. मागच्या काय मला बघा आभाळ किती येईल आणि विजासुद्धा कडकडायला लागल्या. तर चला मग आता व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करा, व्हिडिओ एवढाच करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. नवीन कोणी चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पासून फॉलोसुद्धा करा. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.